सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडच्या हाऊसबोट शुभारंभ कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्यासाठी या कार्यक्रमाला मी या ठिकाणी उपस्थित आहे ते आपल्या सगळ्यांचेच मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांतजी मोकल साहेब, त्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते माजी आमदार आदरणीय विनय नातू साहेब, संजय यादवराव, राजेशजी बेंडल, शशिकांतजी चव्हाण, उदयजी खांडके, माधवजी महाजन, निलेशजी सुर्वे, दिलीपजी वालावलकर, सन्माननीय चोपडे साहेब, महेशजी नाटेकर, नेत्राताई ठाकूर, सन्माननीय गास साहेब, सचिन तोडणकरजी, सौ तोडणकर, सर्वच व्यासपीठावरती सन्माननीय मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित बंधू आणि भगिनी, यायला उशीर झाला त्याबद्दल तुमची, मोकल साहेबांची आणि नातू साहेबांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. पण हाऊस बोटचं उद्घाटन हे रात्रीच व्हायला पाहिजे. काय संजय, बरोबर? त्याच्यामुळे रात्रीची ती हाऊस बोट कशी दिसते ही सगळ्यांना दाखवण्यासाठी मी मोकल साहेब उशीर आलो. पण मला आठवतं की पहिली ज्यावेळी तुम्ही फेरीबोट सुरू केली तेव्हा मी या राज्याचा मेरिटम बोर्डचा अध्यक्ष होतो. मी मत्स्य खात्याचा मंत्री होतो आणि बंदर खात्याचा मंत्री होतो. आणि मोकल साहेबांच्या खरं तर नेतृत्वाखाली माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर मी मंत्री झाल्यानंतर मोकल साहेब आणि योगेशजी मला भेटले. मला तो आजही दिवस आठवतो. नातूसाहेब, माणसावर एखादी अडचण निर्माण झाली की कशी परिस्थिती निर्माण होते हे मी मोकल साहेबांकडनं बघितलं. मी राज्याचा बंदर खात्याचा मंत्री होतो. साहेबांना फेरीबोट सुरू करायची होती आणि साहेब एक प्रपोजल घेऊन माझ्याकडे आले, ही फेरीबोट सुरू करायची आहे आणि याच्यामध्ये तुमचा देखील सहभाग मला आवश्यक आहे. आता मोकल साहेबांचा शब्दप्रयोग तुमचा सहभाग आवश्यक आहे, हा नक्की सहभाग मला काही कळला नाही म्हणून मी साहेबांना, योगेशजी तुम्हाला आठवत असेल तर विचारलं की नक्की मी करायचं काय, तर म्हणाले की ही बोट सुरू करत असताना अनंत अडचणी आल्या. आज तुम्ही राज्याचे बंदर मंत्री, राज्यमंत्री झालाय, त्याच्यामध्ये तुमचं काय असेल तर सांगा, पण एक फेरीबोट सुरू करा, हा सहभाग. तर म्हटलं माझा विना सहभाग तुम्हाला पाठिंबा आहे. याचं कारण असं आहे, माझ्यासारखा कार्यकर्ता माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात ही कोणामुळे झाली, कोणाच्या आशीर्वादामुळे झाली हे लक्षात ठेवणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून परवा मोकल साहेब मला भेटायला आले. खरं तर भेटायला यायची देखील आवश्यकता नव्हती. मोकल साहेबांनी मला विचारलं की तारीख कुठची देणार, म्हटलं तुम्हाला कुठची तारीख पाहिजे, ते म्हणले कुठचीही चालेल. म्हटलं परवाची घ्या, लवकर करा म्हणजे हाऊस बोट सुरू.
कारण हाऊस बोट सारखा प्रकल्प सुरू करणं हे देखील संजय फार मोठं धाडस आहे. त्यावेळी फेरी बोट चालेल की नाही कोणाला माहित नव्हतं. एवढ्या मोठ्या पद्धतीचा पर्यटक आपल्याकडे नव्हता. समुद्रात फेरीबोटीमधनं जाताना भीती वाटणारा पर्यटक आपल्याकडे होता. नाही, खरी गोष्ट आहे, त्यांचे आहे ते आहे. अशामध्ये मोकल साहेबांनी धाडस केलं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा पर्यटनाला चालना देण्यासाठी आज हाऊस बोटचा लोकार्पण सोहळा आपण या ठिकाणी करतोय. मगाशी नातू साहेबांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की याच्यामध्ये शासनानं देखील सहभाग घेतला पाहिजे. आणि म्हणून परवाच मी मोकल साहेबांना असं सांगितलं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याने प्रयत्न केला आणि सिंधुरत्न योजना आम्ही या जिल्ह्यामध्ये आणली आणि या जिल्ह्यातनं महाराष्ट्रात नाही तर देशात पहिल्यांदा बचत गटांना हाऊसबोट देण्याचा उपक्रम जर कुठे सुरू झाला असेल तर तो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू झाला, तो रत्नागिरीमध्ये झाला, गुहागरमध्ये देखील झाला, चिपळूणमध्ये देखील झाला. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी पर्यटनाला न्याय देणाऱ्या आहेत. आणि मी ज्यावेळी माझ्या या दिलेल्या हाऊसबोटचा आढावा घेतो त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की 15,000 रुपये तर देतातच, पण ज्यावेळी आपल्याकडची चांगल्या पद्धतीची मच्छीची थाळी, मटनची थाळी, चिकनची थाळी मिळते त्यावेळी त्या बनवणाऱ्या महिलांना बोलून अजून 5-10 हजार रुपये देणारे लोक देखील या महाराष्ट्रात पर्यटक म्हणून आहेत. आणि म्हणून आपल्याकडे क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नसतं, आपल्याकडे क्वांटिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नसतं. आपण जरी कर्जाचा विचार केला तरी आपण नॅशनलाइज बँकांचं कर्ज घेत नाही. पण अतिशय महत्वाचा उल्लेख या ठिकाणी नातू साहेबांनी केला, आपल्याकडे असलेला पैसा हा नको त्या लोकांच्या दारात टाकण्याचं काम मात्र आपल्याकडनं होतं. संजय राव, याच्यावर कुठेतरी प्रबोधन होण्याची गरज आहे. आज तो जो मुद्दा नातू साहेबांनी मांडला, मी ज्या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतो त्या विधानसभा मतदारसंघात पॅन कार्ड नावाच्या कुठली तरी एक संस्था आहे, त्याच्यामध्ये 350 कोटी रुपये सर्वसामान्य जनतेने इन्व्हेस्ट केलेले आहेत, पण ते पैसे निघून गेलेले आहेत. त्याचा शब्द प्रयोग केला की ते हरवले, पैसे तुम्हाला मिळणार नाही. आणि त्या लोकांना माहिती झालेलं आहे की अशा पद्धतीचा गुन्हा जर दाखल झाला तर त्यांना कुठेतरी अटक होते आणि काही दिवसांना त्यांना जामीन होतो, आणि पुन्हा त्याच्यावर जर गुन्हा दाखल झाला तर त्या पद्धतीचा गुन्हा परत दाखल होत नाही, म्हणून त्याला जेल देखील होत नाही. त्याच्यामुळे ही देखील जनजागृती झाली पाहिजे की आपण कमवलेले पैसे हे आपण आपल्या कुठच्या धंद्यामध्ये इन्व्हेस्ट केले पाहिजे. आणि हे जर खरोखरच शिकायचं असेल तर मोकल साहेबांकडनं त्यांनी मार्गदर्शन घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीने हा कोस्टल हायवे पुलानं जोडला गेला नाही, पण हा कोस्टल हायवे जो जोडला गेला हा सगळ्याचा सगळ्या फेरीबोटीमुळे जोडला गेला आणि त्याचं सगळं श्रेय हे माननीय मोकल साहेबांना आणि योगेशजींना जातं. आज त्यांच्या कार्यक्रमाला आल्यानंतर त्यांचं कौतुकच केलं पाहिजे असं काही त्यांनी माझ्याकडनं अट घालून मला इथं बोलवलेलं नाही, पण जे आहे ते आहे.
आज AR Antule साहेबांनंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मोठमोठे पुलं या संपूर्ण कोस्टल हायवेला होत आहेत. पण ती कोस्टल हायवेची पूल होण्याच्या अगोदर माणसांना ने आण करणारी यंत्रणा या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जर कोणी निर्माण केली तर ती डॉक्टर मोकलांनी निर्माण केली, हे देखील आपण कौतुकानं सांगितलं पाहिजे. खरं तर कोकणातल्या स्वभावावर मी बोलत नाही, नशीब आहे मोकल साहेबांचं की तुम्ही फेरीबोट सुरू केली म्हणून उदय सामंतना अजून 4 फेरीबोटी सुरू केल्या नाही. शेवटी हा आपला स्वभाव आहे, स्थायी स्वभाव आहे की म्हणजे आपण रत्नागिरीमध्ये बसूनच आम्ही विचार करतो, एक फेरीबोट म्हणजे कुठले किती पैसे किती पैसे, हे जर मोकल साहेबांना एवढे मिळत असतील तर गर्दी भरपूर होते, आपण एक टाकायला हरकत नाही, पण आपण टाकतो आणि दोघांनाही समुद्रात बुडवतो. नशीब या व्यवसायात तर असं झालेलं नाही. आणि आज या व्यवसायामध्ये का झालं नाही तर हा व्यवसाय एवढा कठीण आहे. म्हणजे मी जे बघतो, हा एकदा मी योगेशना फोनवरनं विचारलं होतं, त्यांना विचारा हे सगळं मॅनेज कसं करतात. मला कुठेतरी बोट पाहिजे होती, यायचं होतं मला अर्जन्सीला, म्हणून मी योगेशना फोन केला तर ते सगळं मॅनेज करून त्यांनी माझ्यासाठी तिथं बोट पाठवली. पण ही बोट पाठवत असताना काय मॅनेजमेंट करावी लागते, जी रेल्वेला मॅनेजमेंट करावी लागत नाही, जी एसटीला मॅनेजमेंट करावी लागत नाही, ती फेरीबोटीला मॅनेजमेंट करावी लागते. कारण येणारा पर्यटक कधी कशा पद्धतीनं पॅनिक होऊ शकतो आणि लॉ अँड ऑर्डर होऊ शकतो, तर आहे ना. आणि त्याच्या स्थानिक असतात, मी पहिला, आमच्याकडे सुरू झाली, मी आलंच पाहिजे, मी आमदार आहे, मी खासदार आहे, मी झडपी मेंबर आहे, मी सरपंच आहे, पहिलं मी, माझी गाडी पहिली, माझ्या आजूबाजूला कोण असता कामा नये, असं सगळं आपल्याकडे आहेच. परंतु या सगळ्या ह्याच्यातनं 7-7 फेरीबोट सुरू करणं मला असं वाटतं विश्वविक्रम आहे. हे ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही. आणि म्हणून मला इथे जमलेल्या सगळ्या सहकाऱ्यांना एक विनंती करायची की अशा पद्धतीनं उद्योगधंद्यामध्ये आपण देखील पुढे आलं पाहिजे. आज मला संजयला अतिशय चांगली एक सूचना केली, ती म्हणजे हाऊसबोट हा प्रकल्प मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं पुढे आणावा आणि त्याला 17.5% सबसिडी द्यावी, अशा पद्धतीनं मला संजयने सांगितलं. साहेब, आज या कार्यक्रमाचे औचित्य साधून मी आपल्याला शब्द देतो, 1 कोटी रुपयापर्यंतची हाऊसबोट ही मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधून बांधली जाईल आणि त्याला 17.5% सबसिडी हे उद्योग विभागाकडून दिली जाते. परंतु हे सगळं करत असताना याला उद्योगाचा दर्जा देखील देणं गरजेचं आहे. जोपर्यंत याला आपण उद्योगाचा दर्जा देत नाही, जोपर्यंत याच्याकडे आपण इंडस्ट्री म्हणून बघत नाही, तोपर्यंत यांना इन्सेंटिव्ह मिळणार नाही, यांना सबसिडी मिळणार नाही. त्यासाठी एक बैठक नक्कीच मोकल साहेब तुमच्या नेतृत्वाखाली आपण रत्नागिरीमध्ये करू आणि ज्या ज्या काही समुद्रावरच्या अडीअडचणी आहेत, अशा व्यवसाय सुरू करतानाच्या अडचणी आहेत, त्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे सकारात्मक मार्ग आपण नक्की काढू, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आज हे हाऊसबोट बघितल्यानंतर खरोखरच आता कुठं परराज्यात आणि परदेशामध्ये जायची आवश्यकता नाही. खरंच आहे ना? हीच हाऊस बोट बघायला आम्ही बाहेर जायचो. मी एक उदाहरण देतो. माझी एक कॉन्फरन्स होती व्हिएतनामला आणि व्हिएतनाममध्ये असं क्रूज मध्ये बसून एक दिवसाची काहीतरी टूर आहे, असं काहीतरी पॅकेज आहे. तर मी माझ्या सर्व सहकार्याने सांगितलं, आता व्हिएतनामला जर आलोच आहोत तर आपण समुद्रात फिरून येऊ. आता तो गावठी शब्द मी वापरत नाही. आम्ही 15-16 लोक सगळे त्या बोटीमध्ये बसलो, आम्ही निघालो आणि ज्यावेळी 3.5-4 तासानं ती बोट अँकर झाली त्यावेळी आम्ही निघालेला धक्का पण दिसत होता. त्याच्यामुळे आम्ही होतो किती किलोमीटर मध्ये? 2 किलोमीटर मध्ये. एवढी ती फास्ट निघालेली होती की 3.5 तासानं आम्ही 1 किलोमीटरच गाठलं होतं. त्याच्यामुळे हा धंदा करायला ते शिकले, तोच समुद्र आपल्याकडे आहे. परत त्यांनी आम्हाला समुद्रामध्ये साहेब नेलं नव्हतं, असे काही वेगवेगळ्या पद्धतीचे डोंगर होते म्हणून मी गुगलवर गेलो. ते समुद्राची सफर म्हणून होती, समुद्राची सफर विफर काय नव्हती, समुद्राचं बॅक वॉटर होतं त्याच्यामध्ये ती क्रूज होती. आपल्याकडे तर समुद्र आहे, आपल्याकडे तर अतिशय नैसर्गिक खाड्या आहेत, तर त्याच्यामध्ये सगळ्या तरुण पिढीनं मोकल साहेबांचा आदर्श घेऊन, योगेशजींचा आदर्श घेऊन पुढे यावं एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो. मोकल साहेब, तुम्ही मला या कार्यक्रमाला बोलवलं, माझ्या हस्ते या बोटीचं उद्घाटन आपण करणार आहात. तसं बघायला गेलं तर तुमच्याच समोर राजकीय मोठा झाल्यामुळं माझ्या हाताला थोडं यश आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. पण राजकीय कार्यालयाचं उद्घाटन मी कधी करत नाही. का सांगा? का वालावलकर चालत नाही? नाही, वालावलकरांच्या कार्यकर्त्यांचं उद्घाटन केलं, वालावलकरांचं उद्घाटन केलं आणि तेच विधानसभेला इच्छुक राहिले तर मी पण नातू साहेबांसारखा धोरणी आहे, लक्षात ठेवा, की मला असं समजू नका. त्याच्यामुळं आपण काय उद्घाटन करायचं आणि काय उद्घाटन नाही करायचं हे मला चांगलं माहिती. त्याच्यामुळं माझ्या हाताला यश आहे म्हणून सगळ्याच मी आता राजकीय कार्यालयाचे उद्घाटन करत बसलो तर अनेक विधानसभेचे इच्छुक तयार होतील, म्हणून ते काही धाडस मी करत नाही. पण असं मात्र करतो, ज्याचा उद्योग आहे, ज्याला माझं सहकार्य लागणार आहे त्या सगळ्यांना पाठिंबा देण्याचं काम माझं मी करतो. आणि म्हणून मी मोकल साहेबांना सांगतो की ज्या ज्या अडचणी या बाबतीमध्ये देखील असतील त्या दूर करण्यासाठी आपण एकत्र बसून त्याच्यावर मार्ग काढू. पुन्हा एकदा जिल्ह्याच्या वतीनं, कोकणाच्या वतीनं तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो की कोकणवासियांना एक अतिशय चांगली सुविधा आपण उपलब्ध करून दिली आणि बाकीच्यांच्या 50 बोटी होतीलच, पण सध्या तरी मी तुम्हाला शब्द देतो की तुमच्याच 50 बोटी व्हाव्या. कारण आम्ही कर्ज करणार, त्याच्यात आम्ही भरपूर शंका काढणार, मग त्या परत त्याच्यात चर्चेत सगळे राहणार. त्याच्यापेक्षा तुम्ही तुमचं जे सुवर्ण शिपिंग आहे त्यांच्या मार्फतच 50 करा. कधीतरी आम्ही आलो तर आम्हाला कन्सेशन द्या, बाकी आमची काहीच इच्छा नाही.
संजयला आणि मला. आणि संजयचा तर उल्लेख मी असा केला की संजय हा सर्वपक्षीय नेता आहे. कोणालाच कळत नाही की संजय कुठच्या पक्षात आहे. म्हणजे तुम्ही बघा, तुम्ही देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे गेला आणि संजय बद्दल जर विषय काढला तर ते म्हणतात ते माझा आहे. शिंदे साहेबांकडे गेला ते म्हणतात माझा आहे. अजितदादांकडे गेला ते म्हणतात माझा आहे. आता सत्ता त्यांची नाही म्हणून, नाही तर मातोश्रीवर गेला तरी ते म्हणतात ते माझा आहे. म्हणून आता त्याच्या कानात सांगितलंय की उद्या परवा काय तो माझ्यावर बस, निर्णय घे आणि आमच्या धनुष्यबाणात घेऊन टाक. म्हणजे तुझ्यावर शिक्कामोर्तब एकदा झाला की मला ग्लोबल कोकण हे रत्नागिरीमध्ये घ्यायला मी मोकळा झालो. कारण मी पण असा नियम करून ठेवलाय की जो कार्यक्रम माझ्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये करायचा तो आपल्याच विचाराचा असला पाहिजे. तर त्यावेळी विचार कधी बदलतोय हे फक्त मोकल साहेबांना जाताना सांगून टाक. म्हणजे आपण ग्लोबल कोकणची घोषणा देखील आपण लवकरात लवकर करू. पण साहेब तो देखील कोकणाच्या दृष्टीनं अतिशय चांगली कामं करत असतो, आम्हाला त्रास देत असतो, त्रास देतो म्हणजे आम्हाला आमच्या मागे क्लेश करत असतो आपल्या भाषेत सांगायचं. पण तो देखील कोकणाच्या दृष्टीनं कोकणचा विकास व्हावा यासाठी फार चांगलं काम करतोय. आणि अजूनच त्यानं कोकणातला कार्यकर्ता म्हणून साहेब चांगलं काम केलंय ते मी इथं सांगतो. ते म्हणजे जेवढे मराठी हॉकर्सवाले म्हणजे टपरीवाले त्या सगळ्या लोकांना त्याने एकत्र केलेलं आहे आणि त्यांचं नेतृत्व संजय यादवराव करतात. हे देखील कोकणासाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच सांगितलं की एकदा काय तो उद्या परवा निर्णय घेऊन टाक, म्हणजे आम्ही देखील मोकळे झालो, तू देखील मोकळा झालास, तुम्ही देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. उशीर झाला त्याबद्दल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि मोकल साहेबांचं कोकणाच्या मार्फत अभिनंदन करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.